नमस्कार, Yogita's Kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने झणझणीत मसालेदार अंडा करी बनवून दाखवणार आहे. तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून गरम करून घेते. तेल गरम झाल्यावर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय. मध्यम आचेवर कांदा छान नरम होईपर्यंत परतून घेतल्यावर यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतून घेतल्यानंतर यात घालूया चार ते पाच चिरून घेतलेली कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा गरम मसाला. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊ. मिनिटभर सर्व मसाले परतून घेतल्यावर यामध्ये घालणार आहोत मालवणी पद्धतीचे भाजून तयार केलेले कांद्या खोबऱ्याचे वाटण. वाटण व्यवस्थित मिसळून घेतल्यावर त्याच वाटीमधून थोडं पाणी घालूया. रस्सा पातळ किंवा घट्ट ज्या प्रमाणात हवा आहे त्याच प्रमाणात पाणी घालायचं आहे. आता ह्या मिश्रणाला चांगली उकळी आल्यावर यामध्ये उकडलेली अंडी घालूया. इथे मी तीन अंडी उकडून अंड्याचे प्रत्येकी दोन काप करून घेतले आहेत. यामुळे आपली ग्रेव्ही अंड्यामध्ये व्यवस्थित मुरली जाईल. आता झाकण लावून मोठ्या आचेवर मिनिटभर एक उकळी काढायची आहे. यामुळे अंड्यामध्ये ग्रेव्ही छान एकजीव होईल. मिनिटभर उकळी काढल्यावर गॅस बंद करूया. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून मिसळून घेऊया. तर अशा प्रकारे झणझणीत चमचमीत मालवणी पद्धतीची अंडा करी तयार आहे. अप्रतिम चवीची ही अंडा करी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भाताबरोबर खायला सुद्धा खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.